आजच्या जात्यावरच्या ओवीमधून या स्त्रीच्या मनाची कल्पकता आपल्याला दिसून येते. तुळशीची माळ आणि वीणा पाहून तिच्या मनात आलेले विचार. तुळस भोपळी दोघी भांडती झनुझना, भांडणाचा नाद गेला बाई वनुवना. तुळस बाई बोल भोपळे तूत माझी सवती, तुळस ठेंगणी येल भोपळी कुपनावरती. देव पांडुरंग भांडण ऐकुनिया ठेला, तुळशीच्या केल्या माळा वीणा भोपळीचा केला. नित्य जर परमेश्वराचा सहवास मिळत असेल तर याहून मोठं भाग्य ते कोणतं? पण प्रत्येकालाच हे भाग्य हवं हवंसं वाटणारं असलं तरी मिळणं मात्र अशक्य आहे. एकदा तुळस आणि भोपळ्याची वेल या दोघींची अशीच भांडणे जुंपली आणि दोघींना परमेश्वराच्या चरणी स्थान हवं होतं. मग ईर्षेपोटी ती जागा स्वतःलाच मिळावी असे दोघींनाही वाटले. पण त्यांच्या या भांडणाचा नाद अगदी परमेश्वराजवळ येऊन पोचला आणि तेव्हा देव क्षणभर थांबला आणि या भांडणांचा त्यांनी न्यायनिवाडा केला. त्यासाठी त्यांनी एक युक्ती केली की तुळशीच्या केल्या माळा आणि भोपळ्याची केली वीणा. अशा प्रकारे तुळस आणि भोपळीची वेल या दोघींनाही परमेश्वराचा सहवास लाभला. अशी सुंदर आख्यायिका या जात्यावरच्या ओवीतून ती आपल्याला सांगते.